में क्या झोंकेंगे, उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे. ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा, उदय होगा, अंबर भी झुकेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा, उदय होगा.
सात आठ फुटाचं कडुनिंबाचं झाड, फक्त एक हे झाड संरक्षण द्यायचं राहिलं होतं आणि एक बकुळीचं झाड आहे, दोनच आमच्याकडनं राहिली होती संरक्षण द्यायची. बाकी आम्ही हे काय हे करंज, पुढचं करंज, सगळ्याचे ट्रीगार्ड आम्ही जुन्या जाळीमध्ये नवीन बांबू लावून सगळे ट्रीगार्ड केले होते. पिंपळ वडाचंसुद्धा मजबूत केलं होतं, पण हे कडुनिंब राहिलं होतं, डोक्यात होतं, पण काय आता नाईलाजानी कुठेतरी नालायक माणसानी तोडून टाकलं. हे आठ फुटाचा जवळजवळ कडुनिंब होता. फांदी बघा तुम्ही, आठ फूट जवळजवळ हा कडुनिंब होता. केवळ थोडासा गाळपणा झाला, कारण वेळ वेळेअभावी हे झाडाची पार वाट लावली. होईल का हो त्याला बांधलं तर होईल का? जर त्यामुळं झाडाची पार हे एवढं मोठं झाड ते बघा ना तुम्ही, सहा सात सात ते आठ फूट झाड, त्याची आज वाईट वाटतं की नालायक नालायक लोक आहेत, नालायक, दुसरा शब्दच नाही आहे.